हुशार आहे, फास्ट आहे. विद्यार्थीही मार्क्स घेऊन येतात, अभ्यास करतात, चांगला स्कोअर करतात, स्किल घेऊन येतात. पण एक प्रॉब्लेम जो मला आयडेंटिफाय झालेला आहे त्याच्याबद्दल आज मी माझ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तो म्हणजे विद्यार्थ्यांना एक्सप्रेस करायला वेळ लागतोय थोडासा. ज्या वेळेस ते ओरल येतील, त्याच्यानंतर प्रेझेंटेशन येतील, असे इंजिनिअरिंगमधले जे काही जिथे सर्वांसमोर बोलायचंय, काही ठिकाणी स्पीच द्यायचंय, काही ठिकाणी डिबेट करायची, असे कॉम्पिटिशन येतील, अशा वेळेस किंवा वर्गातही एखादा क्वेश्चन विचारला तर टीचर्सला अँसर द्यायला घाबरतात. अशा ह्या विद्यार्थ्यांना बोलतं कसं का महत्वाचं आहे. विद्यार्थी ओरलला बोलला नाही तर फेल होतो, प्रेझेंटेशन व्यवस्थित दिलं नाही मार्क्स कमी मिळतात. या सर्वाच्या नंतरचा टप्पा येतो तो म्हणजे इंटरव्ह्यूचा. इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्ही बोलला नाही तर तुम्हाला कोणीच घेणार नाही. म्हणजे किती अभ्यास करा, किती नॉलेज मिळवा, किती मार्क्स मिळवा, एंड ज्यावेळेस स्टेजवर जाता त्यावेळेस तुम्हाला स्वतःला तुमची बाजू आणि तुमचं असलेलं स्किल, तुमचं नॉलेज हे जगापर्यंत मांडायचं असेल तर तुम्हाला स्वतः बोलून तुमच्या थ्रू ते लोकांपर्यंत पोहोचवायचंय. मग बोलणं हे खूप गरजेचं ठरतंय. ज्या टप्प्यावर तुम्ही बोलायला सुरुवात करताल त्या टप्प्यावर तुम्ही पुढे जायला सुरुवात करतात. कम्युनिकेशन, बऱ्याच विद्यार्थ्यांना गुड कम्युनिकेशनचा अर्थ फक्त एवढं वाटतो. बरेच पालक, बरेच जे कोणी बोलत असतात त्यांना कम्युनिकेशन वाटतं की माझा मुलगा इंग्लिशमध्ये खूप चांगला बोलतोय, इंट्रोडक्शन देऊ शकतोय, तर तो खूप चांगला कम्युनिकेट करतोय, असं बऱ्याच जणांना वाटतं. तर कम्युनिकेशनचा अर्थ फक्त इंग्लिशमध्ये बोलणं, हिंदीमध्ये बोलणं, कोणती भाषा हे महत्वाचं नसतं. तर कम्युनिकेशनचा अर्थ त्याला जमत असलेल्या गोष्टी तो एक्सप्लेन करू शकतोय का, त्याच्या थॉट्सला, त्याच्या स्किलला एक्सप्रेस करू शकतो का, तर त्याला कम्युनिकेशन म्हणता येईल. जर समोरच्याला विचारलेल्या प्रश्नांना योग्य प्रकारे उत्तर देऊ शकत असेल तर त्याला कम्युनिकेशन म्हणता येईल. कम्युनिकेशन मध्ये समजून उमजून घेऊन स्वतःला एक्सप्रेस करणं खूप महत्वाचं ठरतं. सो सगळ्यामध्ये एक ड्रॉबॅक दिसून येतो की विद्यार्थी जे कम्युनिकेशनचा गॅप दिसतो, कम्युनिकेशन स्किल फक्त इंग्लिश मला धरलं जाते, हा एक प्रॉब्लेम आहे. पण आपल्याकडे असलेलं नॉलेज न सांगता येणं हेही बॅड कम्युनिकेशन चालत येत नाहीये. म्हणून मला सर्वांना सांगणं आहे की आपल्या विद्यार्थ्याला शिक्षकांनी, आपल्या एकूणच आपण ज्या सोसायटीत राहतो त्या सगळ्यांचं एक मुलांच्या बाबतीत असू द्या, करिअरच्या बाबतीत उद्या विचार करताना असू द्या, एक कर्तव्य आहे की मुलांना बोलतं करा. बोलत जर बोलण्याची कला म्हणजे भाषण देणं, खूप छान वक्ता असणं, स्टेजवर जाऊन फाडफाड बोलणं किंवा असं असलं की लोकांना वाटतं की हे म्हणजे बोलता येतं. पण एक लक्षात घ्या, बोलता येणं याच्यामध्ये ही एक गोष्ट आहे की आपल्याला जे माहिती ते सांगता येणं, याला पण बोलता येणंच म्हणता येईल. पण ही बऱ्याच लोकांना जमत नाहीये. बरेच लोक बोलावं लागेल म्हणून गप्प बसतात. कधी कधी असं होतं की माझ्यावर वेळच येऊ नये आणि मला बोलायची संधीच मिळू नये. अशा तरी कितीतरी सिच्युएशन पाहिलेल्या आहेत जिथं विद्यार्थी असू द्या, प्रोफेशनल व्यक्ती असू द्या, हेही घाबरतात. नको ते बोलण्यापेक्षा न गेलेलं पुढं बरं. या गोष्टीमुळे बरेच जण तो विषय सोडून देतात. मग किंवा गर्दीमधून बोलणं हे खूप अवघड जातं. 10 माणसं पुढं बोलणं, 50 बाकीच्यांचा विचार करून माणूस दरवेळेस गप्पच राहतो. म्हणून असं वाटतं की कम्युनिकेशनचा हा मेन पार्ट तर असेल तो हा आहे की तुम्हाला तुमचे विचार, तुमचा जो काही भाव आहे तो मांडता आला पाहिजे, तर तुम्ही कम्युनिकेशनच्या दृष्टीने चांगले होताल. कसं होतं, तुम्ही टेक्निकल एज्युकेशन घेता, इंजिनिअरिंग असो किंवा कोणतंही असो, त्यावेळेस तुम्हाला त्या नॉलेजसाठी किंवा त्या एकूणच गोष्टीसाठी तयार केलं जातं. पण ज्यावेळेस तुम्ही ते घेतलेलं नॉलेज सांगू शकत नसताल तर मग मात्र तो तुमचा एक फेल्युअर धरला जातो. तोच प्रकार आहे. त्यामुळं रिटर्नमध्ये कम्युनिकेशन ज्यांचं ज्या चांगलं आहे ती मुलं पेपर लिहून पास होतात. पण ज्यावेळेस झालेलं, शिकलेलं, आतापर्यंत केलेलं सांगण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र सर्वांना तिथे अडचण येते. म्हणून मला या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं काय आहे की विद्यार्थ्यांना असं सुरुवातीपासून तयार केलं पाहिजे, त्यांना बोलण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. असे टास्क, असे असाइनमेंट, असे वर्क असे पाहिजे की जिथं विद्यार्थ्यांनी स्वतःहून बोललं पाहिजे, विद्यार्थ्यांना सांगितलं गेलं पाहिजे की तुम्ही बोला. बोलण्यानेच समजणार आहे की तुम्हाला काय कळतंय, तुम्हाला काय लक्षात आलंय, तुम्ही काय करणार आहे. आजकाल कोणी कोणाला सांगत नाहीये किंवा कोणी इतरांपर्यंत आपले विचार मांडत नाही, विचार पोहोचवत नाही, ह्याच्यामुळे सगळ्या गोष्टी होतात. आता एक लक्षात घ्या, कधी कधी विद्यार्थी एकमेकांच्या सोबत बसून अभ्यास करतात आणि त्यांचे कन्सेप्ट क्लिअर होतात, कारण की ते एकमेकांना सांगण्यात हेजिटेट करत नाही. एक मित्र दुसऱ्या मित्राला सांगतो, त्याचे विषय बॅकलॉग राहिलाय का, विषय अवघड गेलाय का, विषय सोपा गेलाय, सगळं काही शेअर तो मित्रांना करतो आणि तिथे मात्र कम्युनिकेशन चांगलं असल्यामुळे त्याचं सोल्युशन पण मिळून जातो. पण ज्यावेळेस ह्यांना सोडून आपल्याला सांगायची वेळ येते त्यावेळेस विद्यार्थ्यांना काय वाटतं, की बोलायचं असेल तरी ते तेवढं ओपनली सांगू शकत नाही. जर ते वातावरण घरचं त्या प्रकारचं असेल तर ते विद्यार्थी लवकरात लवकर मोकळेही होतील, पण जर चांगले नसेल तर ते सांगू हाच प्रकार नेमका रिझल्टच्या वेळेस पण होतो. रिझल्ट चांगला लागला, वाईट लागला आहे तसा घरापर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामध्ये थोडासा फिरवून तो सांगितला जातो. तशाच प्रकारच्या गोष्टी आहे. बरेच लोक आपल्या कमतरता ह्याच्या मार्फत लपवत असतात. म्हणून संवाद, चांगला संवाद होणं ही खूप मोठी गरज निर्माण झालेली आहे. हे बऱ्याच पालकांना, विद्यार्थ्यांना लक्षात येत नाहीये की आपण हे काय केलं पाहिजे. आणि खरी गोष्ट काय आहे की आपण जरी बोलतं करण्याचा प्रयत्न केला तरी थोडंसं बॉन्डिंग, तेवढं त्यामधला फिअर कमी असणं हे खूप गरजेचं आहे. नाहीतर तो विद्यार्थी त्या शिक्षकांशी बोलत नाही, त्या पालकांना खरं सांगत नाही. मग अशा वेळेस मिसकम्युनिकेशन व्हायला सुरुवात होतं. म्हणून सांगायचा मुद्दा हा आहे की ज्या त्या वेळेस योग्य वेळेस बोलण्याची सवय जर लागली तर त्याच्यातून 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. कोणत्याही क्षेत्रात असू द्या, कोणताही करिअर करत असू द्या, कोणताही सब्जेक्ट शिकत असू द्या, कोणताही असू द्या, बोलणं खूप गरजेचं आहे. हा, प्रत्येकाला खूप वरती जाऊन आपल्या मागण्या मांडायच्यात, हक्क मांडायच्यात असं बाबतीत पण मी म्हणत नाहीये. मी म्हणतोय की जिथे आपल्याला गरज आहे तिथं बोलणं गरजेचं असतं. मला हे समजतंय, मला हे समजत नाही, मला ह्या गोष्टी आवडतात, मला हे आवडत नाही, मला इथं प्रॉब्लेम येतो, मला इथे येत नाही, जर सांगितलं तर कळतंय. आता आपणच छोटंसं उदाहरण घेऊन बघू. जर लहान मुलगा असेल, तो जोपर्यंत बोलत नाही आपल्याला एकही गोष्ट त्याची कळत नाही. ज्या क्षणी तो बोलायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला कळायला सुरुवात होते. मग ह्या गोष्टी अशा आहेत. आत्ताही आपले सिस्टीम आहेत अशाच प्रकारे चाललेले की जिथे कोणी एक्सप्रेसच व्हायला तयार नाही. आणि एक्सप्रेस न झाल्यामुळं एक काय आपल्याला जसं समजेल, जसं वाटेल त्यानुसार सिस्टीम चालवली जाते. त्याच्यानंतर अजून केलं जातं की हे असंच असेल, याला असंच म्हणायचं असेल, किंवा ह्यांना समजा एखाद्या शिक्षकाने क्वेश्चन विचारला आणि जर विद्यार्थी विचारला की तुम्हाला समजते कारण विद्यार्थी हा बोलले नाही, नाही बोलले नाही, ह्याचा अर्थ समजला. किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत जिथं अजून केलं जातं की हे सगळं झालेलं ओकेच असणार आहे. किंवा विद्यार्थ्यांच्या मनात 100 क्वेश्चन असतील पण बोलायची भीती त्यांना वाटली तर याचा अर्थ होतो की कोणाला शंकाच नव्हती. आणि अशा बऱ्याच गोष्टी घडून जातात की जिथं बोलायला लागेल म्हणून न बोललेल्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतो. म्हणून एकमेकांशी जो संवाद असतो, मित्रा-मित्रातले असू दे, स्टुडंट शिक्षकामधले असो, स्टुडंट पालकामधले असो, ह्याची कमतरतेमुळे हे 90% प्रॉब्लेम येतात. म्हणून बोललं पाहिजे. जेवढं एक्सप्रेस कराल, जेवढं सांगाल तेवढं चांगलं आहे. मनात ठेवल्याने किंवा आपले विचार आपल्यापर्यंत ठेवण्याने कोणताही फायदा होत नाही. आपल्याला जे काही जमतंय ते सगळ्यांना सांगण्यात खरं तर आनंद घेतला पाहिजे. आणखीन एक गोष्ट, जर तुम्ही तुमचं आहे चुकीचं आहे असं समजून स्वतःकडे ठेवलं, कारण की बऱ्याच जणांना काय वाटतं, मी सांगितलं चुकलेलं असलं पुढचे हसतील, पण जर ते चुकीचं तसंच राहिलं तर ते तिथून पुढे तसंच कॅरी राहणार आहे. म्हणून जर तुम्ही बोलले आणि ते कदाचित चुकीचं असेल तर त्यात करेक्शनही होऊ शकतं. म्हणून सगळ्यांना सांगणं एकच आहे, विशेषतः विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना, की विद्यार्थ्यांना बोलायला लावणं, बोलण्यासाठी प्रवृत्त करणं आणि योग्य वातावरण देणं, ज्याच्यामुळे ते स्वतःचे विचार मांडतील. आजकाल ही खूप मोठी गरज आहे असं मला वाटतं. म्हणून शेवटी जाता जाता एवढंच सांगतो की तुम्ही तुमचे प्रॉब्लेम, तुमचे मत, तुमच्या सगळ्या गोष्टी डिस्कस करा. उद्याचे करिअरचे पॉईंट ऑफ व्ह्यूने असू द्या किंवा स्वतःच्या आयुष्याबद्दलच्या गोष्टी पालक, मित्र, त्याच्यानंतर शिक्षक या सर्वांशी शेअर करत राहा. त्याने सर्वांचा फायदा होणार आहे. जर मिसकम्युनिकेशन किंवा संवाद नसेल तर बऱ्याच अडचणी सगळीकडेच येतात. म्हणून या संवादाचा अभाव असणं या बऱ्याच गोष्टीच मागचं कारण आहे असंच मला वाटतं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.